नोंदणीत बांधकाम कामगारास हत्यारे, अवजारे खरेदी करण्याकरता 5000 रुपयाचं अर्थसहाय्य देण्यात येत आहे. त्यासाठी हा फॉर्म कसा भरायचा संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पहा. सर्वप्रथम रजिस्ट्रेशन डेट टाका. तुम्ही बांधकाम कामगारामध्ये नोंदणी कधी केलेली ती डेट या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर आवक दिनांक टाकायचा आहे, क्लेम डेट, नंबर टाकायचा आहे, जो तुम्ही बांधकाम कार्डवरती असेल तो नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. कामगाराचा आधार क्रमांक इथे टाकायचा आहे. नंतर अर्जदाराची वैयक्तिक माहिती या ठिकाणी भरायची आहे. पहिले नाव, त्यानंतर मॅडल नेम, त्यानंतर लास्ट नेम आडनाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर बांधकाम कामगाराचा मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर लिंग निवडायचं आहे, मेल आहे किंवा फिमेल ते. त्यानंतर वैवाहिक स्थिती, तुमचे लग्न झालेले आहेत की नाही ते या ठिकाणी निवडायचं आहे. त्यानंतर बांधकाम कामगाराची जन्मतारीख या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर बांधकाम कामगाराचं वय वर्ष इथे टाकायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचा बँकेचा तपशील या ठिकाणी द्यायचा आहे. IFSC code तुमच्या बँकेचा या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर बँकेचे नाव निवडायचे आहे. त्यानंतर बँकेची शाखा निवडायची आहे. त्यानंतर बँकेचा पत्ता टाकायचा आहे. त्यानंतर बँकेचा अकाउंट नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. आणि त्यानंतर सेल्फ डिक्लेरेशन हमीपत्र भरून या फॉर्मला जोडायचं आहे. आणि या फॉर्मला आधार कार्ड जोडायचं आहे. तुमच्या बांधकाम कामगाराची नोंदणीची कार्डाची एक प्रत जोडायची आहे आणि हा फॉर्म तुमच्या WFC ऑफिसमध्ये जमा करायचा आहे. धन्यवाद.